चुटे रंगमंच मंदिरच्या मागे गोमांस विक्री करणाऱ्या पाच आरोपींना पवनी पोलिसांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी पाचही आरोपींवर पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवनी शहरातील चुटे रंगमंच मंदिरच्या मागे दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान गोवंशाची कत्तल करून अवैधरित्या गोमांस विक्री केली जात असल्याची गोपनीय माहिती पवनी पोलिसांना मिळाली. त्यावरून पवनी पोलिसांनी धाड टाकून गोमांस विक्री विकण्याच्या आरोपाखाली पाच आरोपींवर कारवाई करून त्यांना रंगेहात पकडले. या कारवाईमध्ये गौतमनगर वार्ड पवनी येथील रिजवान उर्फ इर्शाद निसार शहा वय तीस वर्षे, नांदबेसूर तालुका भिवापूर जिल्हा नागपूर येथील मोसीम रमजान शेख वय सदोतीस वर्षे, भाई तलाव वार्ड पवनी येथील शरीफ हसन खान पठाण वय तीस वर्षे, एजाज निसार शहा वय अठ्ठावीस वर्षे आणि इम्रान खान हकीम खान वय तीस वर्षे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपींच्या ताब्यातून एक हजार सहाशे रुपयांचा कत्तल करण्याचा विविध मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार वकेकार हे करीत आहेत.